नमस्कार, रामकृष्ण हरी. तर आता सात आठ दिवसापासून सारखी सोयाबीन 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 सोंगणं चालू होती आणि ब्लाऊजचं भरपूर असा ढिगार साचलेला आहे. कारण म्हटलं चला निदान सात आठ दिवस आपल्या शेतात नव्हती, पण दुसऱ्याचीच सोंगायला गेलो. तर आता फायनल कंप्लीट झाला सोयाबीन सोंगून आणि आता आपलं झालं आहे परत हे काम सुरू. तर ब्लाऊज तर भरपूर शिवून ठेवलेले पण आहे आणि भरपूर साचलेले पण आहे. पण आपलं नियमित काम हेच आहे की आपले ब्लाऊज शिवणे आणि हे बचत गटाच्या मिटिंगी, त्यातल्या त्यात सोयाबीन सोंगायला गेले, त्यातल्या त्यात बचत गटाच्या मिटिंगीसुद्धा. पण आता आणि भरपूर सामान पण झालं आहे. आता दिवाळीसाठी परत लेसा वगैरे आणावं लागेल. आणि इकडं काय झालं आहे भक्तीचं जाडजोड. तर म्हटलं चला थोडं लवकर आलं तर एखादा ड्रेस शिवणं होईल, त्याच्यामुळं मग बसले ते मशीनवर. लाईट पण ये जाय ये जाय चालूच आहे. तसे चार पाच ब्लाऊज पण काटून ठेवले म्हणजे ते पण शिवून घेता येईल, कारण आता दिवाळीची खूप गर्दी होईल, त्याच्यामुळं चाललं हे असं. तर बघा, आणि सर्वांनी शॉर्ट व्हिडिओला जसं सपोर्ट केला आहे तसंच लाँग व्हिडिओला पण सपोर्ट करा आणि तुमच्या सपोर्टची खूप खूप म्हणजे खूपच गरज आहे. तर सर्वांना रामकृष्ण हरी.